नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं करिअर एक्सपर्ट या चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्वाचा राहणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जे CET 2026 साठी अपेरिंग आहेत आणि असे विद्यार्थी ज्यांनी अजून आपले CET साठी registration करायचे आहे, नीटचे registration करायचे आहे, जेईचे registration करायचे आहे, ज्यांना इंजिनियर, डॉक्टर, ॲग्रिकल्चरल किंवा एक चांगला बिझनेसमॅन होण्याचे स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये महत्वाची इन्फॉर्मेशन दिलेली ती म्हणजे MHT CET चे तीन महत्वाचे डॉक्युमेंट. हो, तीन महत्वाचे डॉक्युमेंट, असे डॉक्युमेंट ज्याच्याशिवाय तुमचं registration काय, तुमचं ऍडमिशन सुद्धा होणार नाही. तर तीन महत्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला ऍडमिशनच्या आधी किंवा आता लगेच registration च्या आधी तीन महत्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला चेक करायचे. तर ते कोणते कोणते? तर त्यामध्ये बघा, तीन महत्वाचे डॉक्युमेंट जे जर तुमच्याकडे नसतील किंवा चुकीचे अपलोड झाले तर तुमचा MHT CET चा जो फॉर्म आहे तो डायरेक्ट रिजेक्ट होणार आहे. आणि अनेक स्टुडंट CET form भरताना हीच चूक करतात आणि ही चूक झाल्यामुळे याचा खूप खूप मेजर इफेक्ट पडतो, तो म्हणजे तुमच्या ऍडमिशन्सवर आणि नंतर तुमची काउन्सिलिंगच्या वेळी तुम्हाला खूप खूप अडचण इथे येते. त्यामुळे सगळ्यात पहिले आपण एक एक करून बघूयात की डॉक्युमेंट कोणते कोणते. तर पहिला डॉक्युमेंट तुमचा 10ची मार्कशीट. 10ची मार्कशीट ही तुमची खूप महत्वाची आहे. भरपूर जण प्रमाणपत्र आणि गुणपत्र या दोघांमध्ये दहावीला तुमच्याकडे दोन गोष्टी असतात, प्रमाणपत्र आणि गुणपत्र. या दोन गोष्टीमध्ये भरपूर जण अंडरस्टँडिंग मिसअंडरस्टँडिंग करतात, कन्फ्युजन मध्ये असतात. त्यामुळे मी तर स्पेशली मेन्शन केलंय SSC equivalent. ठीक आहे, 10ची मार्कशीट हे डॉक्युमेंट आता का बरं महत्वाचं आहे? तर हे तुमच्या डेट ऑफ बर्थचं प्रूफ आहे, म्हणजे तुम्ही त्याच तारखेला जन्मलेत का. त्यानंतर तुमचा नेम जे आहे, कॅन्डिडेट नेम व्हेरिफिकेशन साठी ते सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर तुमचा बोर्ड कन्फर्मेशन साठी, म्हणजे तुमचा SSC board होता, CBSE board होता, त्यासाठी हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर कॉमन मिस्टेक काय काय बघायचे आहेत तुम्हाला तुमच्या 10 मार्कशीट मध्ये तुम्हाला काय मिस्टेक सापडू शकतात? तर त्यामध्ये सर्वात पहिले तुमच्या नावाची स्पेलिंग खूप महत्वाची आहे, ते तुम्हाला चेक करायचे आहे. जर म्हणजे आता हाच वेळ आहे, सध्याच वेळ आहे, तुम्हाला 1-2 महिन्यात तुमच्या नावाची स्पेलिंग जी आहे ती तुम्हाला सुधारून भेटू शकते. अदरवाईज नंतर ह्या गोष्टी होत नाहीत आणि ऍडमिशन मध्ये प्रॉब्लेम होतो. त्यानंतर ब्लर किंवा अनक्लिअर स्कॅन असेल तर तो सुद्धा स्वीकारला जात नाही, किंवा ओल्ड सर्टिफिकेट अपलोड करणे, ह्या खूप कॉमन मिस्टेक्स आहेत ज्या विद्यार्थी दिवसेंदिवस करताना दिसत आहेत. तर इथे तुम्हाला इम्पॉर्टंट नोट काय घ्यायची आपल्या, तर त्यामध्ये तुम्हाला दहावीच्या मार्कशीटवरचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे, कारण की तो CET form, आधार कार्ड आणि 12वीच्या मार्कशीट या तिन्ही गोष्टींना तुमच्या लिंक राहणार आहे. जर तुमच्या इकडे नाव चुकलेलं असेल किंवा तुमच्या नावामध्ये काहीतरी बदल करायचा असेल तुम्हाला, तर तुम्हाला आजच संपर्क करायचा आहे. ठीक आहे, आणि सगळीकडे हे तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी तुमचं नाव सेम असणं खूप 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 गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, नेक्स्ट डॉक्युमेंट आपला 12ची मार्कशीट किंवा असे विद्यार्थी जे सध्या अपेअर करताय, तर 12ची मार्कशीट कोणासाठी? तर CET 2026 ला दोन ऑप्शन तुम्हाला. एक, जर तुम्ही पास विद्यार्थी असाल, रिपीट करत असाल तर तुम्हाला फायनल 12th marksheet upload करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर जर तुम्ही अपेरिंग स्टुडंट आहात विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला स्कूल किंवा कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा अपेरिंग सर्टिफिकेट घेणे हे खूप गरजेचं आहे.
फॉर्म reject होण्याची कारण काय काय आहेत बघा. फॉर्म reject होण्याची कारण काय काय? ते एकतर रॉंग डॉक्युमेंट अपलोड केलं किंवा तुम्ही जर घरीच सेल्फ मेड एक सर्टिफिकेट बनवलंय अपेरिंगचं. त्यानंतर भरपूर कारण आहे, म्हणजे त्यातलं एक कारण एक खूप महत्वाचं म्हणजे कॉलेज सील किंवा त्यावर सिग्नेचर मिसिंग असेल, कॉलेजचं सील किंवा त्याला आपण म्हणतो थंब मिसिंग असेल. ठीक आहे. त्यानंतर या गोष्टींमुळे काय होतं, ऍप्लिकेशन फॉर्म आपला रिजेक्ट होऊ शकतो. तर टीप लक्षात ठेवा की अपेरिंग सर्टिफिकेट जे आहे तुमचं ऑफिशियल लेटर हेडवरच असायला हवं, अदरवाईज ते तुम्हाला ऍक्सेप्ट होणार नाही. त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट, तिसरा आणि महत्वाचा डॉक्युमेंट म्हणजे तुमची व्हॅलिड फोटो आयडेंटिटी प्रूफ. हे खूप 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 महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये ऍक्सेप्टेड आयडी प्रूफ्स काय काय बघा, तुमचं एक तर आधार कार्ड, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं पासपोर्ट झाला, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स झाला. या सर्व गोष्टी तुमच्या व्हॅलिड फोटो आयडेंटिटी प्रूफ मध्ये चालतील. पण एक गोष्ट तुम्हाला इथं नोंद घ्यायची आहे, ती म्हणजे तुमची स्कूल आयडी कार्ड ही गोष्ट चालणार नाहीये. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या विद्यार्थी मित्रांनो. झेरॉक्स फोटो तुमचा चालणार नाहीये. कॉमन रिजेक्शन रिझन्स काय काय आहे व्हॅलिड फोटो आयडी मध्ये, तर ते तुमचं ब्लर आधार कार्ड, जर तुमचा ओल्ड फोटो मिसमॅच होत असेल किंवा क्रॉप डॉक्युमेंट असतील, तर या गोष्टी सुद्धा तुम्हाला डोक्यात घ्यायच्या आहे. सीईटी काउन्सिलिंग आणि एक्झाम हॉलमध्ये सेम आयडी प्रूफ लागतो. ठीक आहे, त्याच्यामुळं या गोष्टी लक्षात ठेवायच्या. बाकी एक्स्ट्रा पॉईंट, बोनस पॉईंट काय आपण या व्हिडिओमध्ये देतोय, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर झाला पाहिजे. ठीक आहे, कोणालाच सीईटी सेल फॉर्म भरताना, ऍडमिशन घेताना प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. प्रॉब्लेम जर आला तर त्याचा एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे करिअर एक्सपर्टची टीम आपली. ठीक आहे, कधीही 24x7 खाली दिलेल्या क्रमांकांवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो आपली टीम 100% सोडवेल याची गॅरंटी माझी. ठीक आहे, त्यामध्ये फोटो आणि सिग्नेचर, त्याच्यामध्ये बघा white background photo, passport size photo तुमचा पाहिजे. त्यानंतर क्लिअर सिग्नेचर जी तुमची ब्लॅक किंवा ब्ल्यू पेननी क्लिअर दिसली पाहिजे आणि बॅकग्राऊंडला तुमच्या कोणत्याच फोटोमध्ये डिझाईन नाही पाहिजे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट म्हणजे मोबाईलचा फोटो नाही पाहिजे तुमचा, जो की ब्लर होऊन जाईल. बाकी लास्ट वॉर्निंग काही ज्या की विद्यार्थी खूप इग्नोर करतात, ऍडमिशनच्या वेळेस प्रॉब्लेम होतो आणि मग ते आमच्याकडे येतात. ठीक आहे, जर डॉक्युमेंट क्लिअर नाहीये, कम्प्लीट फॉर्मॅटमध्ये नाहीये आणि तुमच्या नेम मध्ये जर मिसमॅच असेल तर तुमचा फॉर्म 100% हा रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी खूप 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 महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे, ऍडमिट कार्ड मध्ये इश्यू होतो, काउन्सिलिंगच्या वेळेस प्रॉब्लेम होता, तुमचं ऍडमिशन हे धोक्यात जाऊ शकतं, ऍडमिशन रिस्क असू शकते. त्यामुळं सोल्युशन काय याच्यावर, तर तुम्हाला सोल्युशन जर तुम्हाला MHT CET 2026 ची फॉर्म फिलिंग, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर काउन्सिलिंगची गायडन्स तुम्हाला पाहिजे किंवा तुमचं कॉलेज सिलेक्शन, या गोष्टींमध्ये जर तुम्हाला मदत पाहिजे असेल तर तुम्ही आजच संपर्क करू शकता for proper support and guidance, Career Expert Guidance Institute. ती तुम्ही आताच संपर्क करा. आपला कॉन्टॅक्ट व्हॉट्सअपचा नंबर हा खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन मध्ये दोन्ही ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, बाकी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.